नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आपण श्री सुधीर रानडे काकांबरोबर आलो आहेत. नमस्कार काका.
नमस्कार.
काका, काही प्रश्न आधी एपिसोड्सचे आलेले, त्याच्यातले आपण आधी प्रश्नोत्तर घेऊया. त्याच्यातले एक सर्वात इम्पॉर्टंट प्रश्न होता की तुम्ही बसला आहात, तुमच्या पाठी फोटो आहेत, तर असे कमेंट आलेली, मग त्यांचे फोटो कसे चालतात? कारण आपण तो पितरांबद्दल, आई वडिलांच्या बद्दल फोटो लावायचा, कुठे लावायचा, असा तो एपिसोडमध्ये पार्ट घेतला होता.
हो
तर त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
हो. गुरुदेव बोल गोरक्षनाथ महाराज की जय, बाबा हरिनाथ महाराज की, गुरुमाऊली ज्ञाननाथ महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
चॅनलवाले धर्मनाथजी आणि सर्व देव माझ्या चॅनलवर ऐकणारी सर्व मंडळी यांच्यासाठी आपण आता काही मागील जे प्रश्नोत्तर आहेत त्याची माहिती आपण देतोय. की मागच्या पॉडकास्टमध्ये आपण जे कुळधर्म, कुळाचार, प्रसाद, भंडारा, साडी ठेवावी का नाही, घ्यावी का नाही, ह्याबद्दल बरीच चर्चा आपण केली त्या बाबतीत. तर त्या बाबतीत काही लोकांना शंका आल्यात, त्या शंकेचं पहिलं आपण निरसन करू. तर पहिली जी शंका आहे की एक वाहिलेली देवाला फुलं ती गुरुजी बऱ्याच वेळेला आपल्या हातावर देतात. मग आपल्याला प्रश्न पडतो त्या फुलांचं काय करायचं, ती फुलं कुठे टाकायची का काय करायची? तर त्याकरता ती फुलं जी आहे ती देवाच्या चरणावरची फुलं आहेत, त्यामुळं त्या फुलांना एक वास आहे, सुगंध आहे आणि ऊर्जा आहे. तर ती ऊर्जा आपण श्वसनातून पूर्ण आतमध्ये घ्यायची आणि आतमध्ये घेऊन ती फुलं जी आहे ती नमस्कार करायचा, माथ्याला लावायची आणि ती फुलं जी आहे ती एखाद्या झाडात, मातीत किंवा नदीमध्ये सोडून द्यायची. कुठेही उकिरड्यावर, घाणीत किंवा वाईट जिथं आहे तिथं कुठेही ती फुलं टाकायची नाही. हा पहिली गोष्ट. अजून दुसरं काय प्रश्न आहे आपला?
पाठीमागे तुमच्या फोटो लावलेले आहे त्याच्याबद्दल.
हां, फोटोच्या संदर्भात आपण बरेच विषय, बरेच लोकांनी याबद्दल मतं मांडलेली आहेत. प्रत्येकाच्या मतामध्ये भिन्नपणा जाणवू शकतो.
परंतु मी जी माहिती घेतलेली आहे किंवा अभ्यास केलेला आहे त्याप्रमाणे संत सत्पुरुषांचे फोटो किंवा आपल्या गुरूंचे फोटो हे आपण घरामध्ये देवघरात लावतो. कारण त्याबद्दल मी सांगितलं की ह्या लोकांचा मृत्यू, शरीर ठेवणं हे त्यांच्या हातात आहे आणि आपला मृत्यू हा आपल्याला वाट बघावा लागतो. हा मृत्यू आणि जन्म आपल्या हातात नाही, पण त्यांच्या हातामध्ये जन्म कधी घ्यायचा हे प्रमाणे आणि मृत्यू म्हणजे देह कधी ठेवायचा हे पण आहे. ह्या गोष्टी असल्यामुळे त्यांनी जे जन्मोजन्मी जे उपासना केलेली आहे, मोठ्या प्रमाणात काही कार्य केलेले आहे, त्यामुळे त्यांची जी ऊर्जा मिळते आपल्याला ती पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते. त्याच्यातून आपल्या शरीरामध्ये, आपल्या घरामध्ये जे वेव्ज निर्माण होतात ते पॉझिटिव्ह निर्माण होतात. त्यातनं कुठले वाईट विचार किंवा हे तिथं घरामध्ये राहत नाही. परंतु जे मागं मी सांगितलं, आई वडील हे शेवटी देव आहेत, पितृदेव व मातृदेव आपण म्हणतो की त्यांनी आपल्याला जग दाखवलंय, परंतु त्यांच्या ह्याच्यामध्ये शेवटी उत्पन्न झालो आहे आपण, तो काही कामवासनेतून ह्याच्यातून उत्पन्न झालेलो आहोत, त्यामुळे त्या ह्याच्यात हा फरक हा पडतो. ते जरी आपण फोटो लावले तर त्यांची भक्ती म्हणून फोटो लावतो, त्यांच्यापासून ऊर्जा मिळत नाही, भक्ती म्हणून फोटो, एक आदर म्हणून फक्त म्हणतो आपण, श्रद्धा म्हणून श्राद्ध करतो. यांचं आपण श्राद्ध कधी करत नाही, या संत सत्पुरुषाचे कधी श्राद्ध होत नाही, त्यांची आपण जयंती करतो, पुण्यतिथी करतो. मग जयंती आणि पुण्यतिथी का म्हणतात? पुण्यतिथी म्हणजे पुण्य आत्मा आहे तो, आणि तो आत्मा पुण्य नुसता नाही तर त्यांनी जगासाठी लोकांसाठी कार्य केलेले आहे. आणि ज्या वेळेला ते देह ठेवतात किंवा जन्म घेतात ते ठरवतात की ह्यावेळी ह्या घरामध्ये आपल्याला जन्म घ्यायचा आणि पुढचं कार्य चालू करायचं. ते घर जे जन्म घेणार ते सुद्धा बघून घेतात, किंवा मृत्यू हा जो घेतात, देह ठेवतात, तो सांगून उत्तरायण म्हणा किंवा त्यांचे जे ठरलेले दिवस आहेत, टाईम आहेत, तो टाईम बघून ते करतात. आणि याचा अनुभव मला स्वतःला आहे. आमचे वडील हे योगी होते आणि त्यामुळं त्यांनी मृत्यूच्या समयीसुद्धा त्यांनी सांगितलं, 6 महिन्याआधी मला सांगितलं की मी या या तारखेला देह ठेवणार आहे आणि गुरूंना मी शब्द दिला आहे की बाबा मी मरेपर्यंत नवरात्र करीन आईची उपासना करीन, त्याप्रमाणे त्यांनी देह हा नवरात्रात चतुर्थीसह पंचमीला या दिवशी ठेवला आणि त्याकरता त्यांचे 8 दिवस चक्रावर कार्य चालू होतं. 2 दिवस ते काही अन्न घेत नव्हते, जास्त कोणाशी बोलत नव्हते, फक्त नामस्मरण हे चालू होतं. आणि आता माझी जायची वेळ आलेली आहे, माझे चक्रावरची कार्य आता मी थांबवतो आहे हे सांगून रात्री त्यांनी 1:10 वाजता मोठ्या प्रमाणात श्वास, ज्याला आपण आजपा जप म्हणतो, तो मोठ्या प्रमाणात चालू केला, श्वास एकत्र केला आणि काठा काढावा तसा जीव त्यांनी त्या याच्यात समाप्त केला, विलीन केला पंच याच्यामध्ये आणि आसन घालून केला. त्यांनी सांगितलं, एक आमच्याजवळ जे शेळके ते बसले होते तिथं, बाकी ते म्हणले माझ्यासमोर कोणीही नको आहे, त्यामुळे ती संस्कार करून त्यांनी देह ठेवला. म्हणून हे पुण्यात्मे आहेत, सांगून करून देह ठेवतात. आणि आपल्याला वाट बघावी लागते, कधी मरण येते कधी मरण, म्हणजे आपण कंटाळतो. आपल्या चेहऱ्यावर किंवा देहावर कधी एकदा न्या मला कंटाळून आपण म्हणतो, तसं त्यांचं नसतं. म्हणून त्यांचे फोटो लावण्यात आणि आपल्या घरच्यांचे फोटो लावण्यात हा मोठ्या प्रमाणात फरक आहे. म्हणून संत सत्पुरुषांचे फोटो हे घरामध्ये, देवघरामध्ये पुजतात, परंतु आईवडिलांचे फोटो हे हॉलमध्ये दक्षिण साईडला, कारण दक्षिण साईड यमाचे आहे, वेव्स तिकडं चालू असतात, त्यामुळे एक भक्ती म्हणून आपण त्यांचे फोटो घरात लावू शकतो.
काका, याच्यातून आणखीन एक असा प्रश्न समोर उद्भवतो की अनेक सांगतात की हे दत्तावतार आहेत किंवा हे सांगतात हे जे आधी गुरु होऊन गेले त्यांनी पुनर्जन्म घेतलेला आहे. हे कसं आयडेंटिफाय करतात?
आयडेंटिफाय करणं म्हणजे काय की मागच्या जन्माची काही जी चिन्ह आहेत ती त्यांच्यावर येत असतात, किंवा मागचं पान उलटल्यावर आपण बघतो की मागचा शब्द हा पुढं जोडलेला असतो. त्याप्रमाणे त्यांचं जीवन जे आहे ते मागच्या पानावरनं पुढच्या पानावर चालू होतं आणि ते त्यांच्या राहण्यातनं, वागण्यातनं, बोलण्यातनं हे कळून येतं. मग त्यावेळेला त्यांनी कोणाच्या पोटी जन्म घेतला, परंतु त्यावेळेला ते सुद्धा बघून घेतात, तो टाईम बघून घेतात, ते नक्षत्र बघून घेतात. त्यावेळेला त्यांनी जो जन्म घेतलेला असतो त्यावेळी त्यांचं कार्य त्याच्याप्रमाणे पुढं चालू होतं. मग त्यांच्या घरातले भावंड किंवा बहिणी असतील ते पुन्हा त्याच ह्याच्यातनं निघतील असं सांगता येत नाही, कारण त्याच्यात फरक असतो.
अच्छा.
तुम्हाला बरं जर तुम्ही जर बघितलं असेल तर फार क्वचित असं घडतं की सगळी भावंडं एक माऊलीसारखी, निवृत्ती ज्ञानदेव सोपान सगळी एकत्र आहेत त्या ह्याच्यात, किंवा आता गाण्याच्या ह्याच्यात मंगेशकर घराणं सगळं बरोबर आहे. हे असं फार क्वचित घडतं, नाहीतर शक्यतो तुम्ही बघितलं तर संत सत्पुरुष जन्माला येतात, त्यांच्या घरात बाकीचे लोक त्याच लेवलला येतील असं काही सांगत नाही. काही लोकांना त्यांची ओढही नसते, आवडही नसते, ते काय करतात हेही माहीत नसतं की आहेत बाबा वेड्यासारखे वागतात करतात चालले चालले म्हणतो आम्ही त्यांना घरामध्ये सांभाळतो. ही अशी क्रिया असते, पण त्यांच्या क्रिया सगळ्या फार वेगळ्या चालू असतात, त्या लोकांना कळत नाही. जेव्हा जेव्हा जसे अनुभव येतात तसे लोकांना ते मान्य होतात आणि लक्षात घेतात, त्याशिवाय कळत नाहीत ते. परंतु आपल्याला जर चेक करायचं असेल की बाबा खरंच हा सत्पुरुष आहे, मान्य आहे, हे आपण कसं चेक करायचं, तर आपण त्याच्यापर्यंत किती जाऊ शकतो, त्याच्या सहवासात सतत आपण राहायला पाहिजे आणि त्याप्रमाणे तो काय बोलतो, काय वागतो, काय चालतो, त्याला आसक्ती कसली आहे, तो आपल्याकडं काय मागणी करतो का, आपण त्याच्याकडं काही मागतो का, हे सगळं चेक करून बघून की हा बाबा आहे. आपण साधी भाजीची गड्डी सुद्धा 10 वेळेला बघून घेतो, 10 रुपयाची. मग आता गुरु करायचं म्हणल्यावर आपल्याला बघायला नको का? आणि गुरु जो मुळात येतो तो तुम्हाला जाऊन भेटायची गरजच नाही, मला शिष्य करा म्हणून. तुमची जेव्हा तयारी होते आध्यात्मिक तेव्हा गुरु स्वतः येऊन तुम्हाला भेटतात आणि भेटून तुम्हाला मार्गदर्शन व्यवस्थित करतात. त्यामुळे तसं गुरु शोधण्याची आपल्याला गरज नाही.
काका, आपण अनेक ठिकाणी जातो, आपण तिकडे नारळ वाढवतो, तर तो तिकडचा नारळ घरी घेऊन यायचा असतो का? कारण कित्येकदा ती तिकडे केल्यानंतर काही जण अख्खा नारळ आणतात किंवा अर्धा नारळ आणतात.
बरोबर.
काय एक्झॅक्टली प्रोटोकॉल काय याच्यामध्ये?
प्रोटोकॉल जो आहे की नारळ हे श्रीफळ आपण मानतो, की अगदी चांगल्या कामाला सुद्धा आपण ते पहिलं नारळ म्हणून श्रीफळ पहिलं ते मान्य केलेलं सगळं. पण काही ठिकाणी वाईट कर्माला सुद्धा ते वापरलं जातं. काही बळी प्रक्रिया असतात, काही पूजाविधी असतात, त्याला तो नारळ सुद्धा वापरला जातो. म्हणजे तो हां दोन्हीकडे तो आहे त्या ह्याच्याप्रमाणे.
कारण तो जीव कन्सिडर केला जातो.
त्याप्रमाणे देवाला आपण जो नारळ पहिला फोडतो त्यावेळेला बरेच वेळेला अर्ध बक्कल तिथं ठेवतात, तर अर्ध बक्कल आपल्याकडे, हा प्रसाद म्हणून आपण हे करतो. परंतु तसं जर पाहायला गेलं तर फोडलेला नारळ हा तिथंच ठेवून द्यावा, की एक बळी म्हणून आपण दिलेला असतो प्रसाद म्हणून. आणि दुसरा नारळ जो आहे तो त्याच्या चरणाशी लावून देवाच्या तो आपण प्रसाद म्हणून घ्यावा आणि घरी त्याचा प्रसाद म्हणून खावा.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.